पूस धरण ओव्हरफ्लो. पुसद शहरासाठी जीवनदायी असलेले पूस धरण बुधवारी दिनांक 31 जुलै रोजी रात्री 12 वाजताच्या सुमारास ओव्हरफ्लो झाले. त्यामुळे पुसद शहराचा पाणी प्रश्न सुटला आहे. ओव्हरफ्लो झालेले धरण बघण्यासाठी पुसदकर व आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी धरण परिसराकडे धाव घेतली आहे. काही दिवसांपासून सततधार पावसाने धरणाचा जलसाठा वाढला आहे. पुसद शहराला पाणी पुरवठा करणारे पूस धरण गत उन्हाळ्यात तळाला गेले होते. यंदा मात्र यावर्षी जुलै महिन्याच्या अखेरच्या दिवशी धरण परिसरात सततधार पाऊस कोसळत असल्याने धरणाच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. पूस धरणातून रात्री 12 वाजताच्या सुमारास धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागले, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिली. धरण परिसरात चांगला पाऊस कोसळला असून शेतकऱ्यांचे सिंचन व नागरिकांना पिण्याकरिता धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी राहील. पुसदकरांचा आता नियमित पाणी पुरवठा होण्याचा प्रश्न निकाली निघाला आहे.